मंजूर असूनही पांदण रस्ता अद्याप स्वप्नवत, शेतकऱ्यांची प्रशासनाकडे तातडीची मागणी. तालुक्यातील डोळंबा येथील शेतमाल वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला डोळंबा वडगाव देवमाया पांदण रस्ता मागील अनेक वर्षापासून दुर्लक्षाच्या गर्तेत अडकला असून मंजूर काम असूनही प्रत्यक्षातील काम मात्र आजपर्यंत सुरू न झाल्याने शेतकऱ्यात संताप व नाराजी निर्माण झाली आहे. स्थानिक शेतकरी संजय सुभाष राऊत यांनी या संदर्भात तहसीलदार मयूर राऊत यांना दिनांक 8 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा लेखी निवेदन सादर करून तात्काळ काम सुरू करण्याची मागणी केली आहे. सदर पांदण रस्त्याचे सन 2016 मध्ये तांत्रिक मंजुरी व निधी मंजूर होऊनही प्रत्यक्ष कामाची सुरुवात न झाल्यामुळे दरवर्षी पिकांचे, शेतमालाचे व आर्थिक नुकसान होत असून कुटुंबांच्या उपजीविकेवर संकट निर्माण झाल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. गेल्या 2011 ते 2024 या कालावधीत तहसील कार्यालयासह संबंधित विभागाकडे अनेक अर्ज, स्मरणपत्रे व निवेदने देऊनही कामाच्या दृष्टीने कोणतीही ठोस हालचाल न झाल्याची खंत राऊत यांनी व्यक्त केली. यापूर्वी घेतलेल्या उपोषणावेळी तहसील स्तरावर लेखी आश्वासन मिळूनही परिस्थितीत कोणताही बदल झाला नसल्याचे त्यांनी नमूद केले आहे. मौजा डोळंबा येथील गट क्रमांक 209 ब या त्यांच्या शेतापर्यंत पांदण रस्त्याची निकड अत्यंत तातडीची असून शेतमाल बाहेर काढण्यात अनेक अडचणी, तोटा व कष्ट वाढत आहेत. पिकाची नासाडी, खर्च वाढ, पाण्याच्या वाहतुकीतील अडथळे आणि वाहतुकीच्या खर्चातील वाढ यामुळे उपजीविकेचे संकटाची वेळ आल्याचे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी प्रशासनाला स्पष्ट विनंती केली आहे की मंजूर असूनही वर्षानुवर्ष रखडलेला पांदण रस्त्याचा प्रश्न आता थांबवणार नाही. काम तात्काळ सुरू करून पूर्ण करण्यात यावे, अन्यथा कायदेशीर लोकशाही मार्गाने मोठ्या आंदोलनास भाग पडेल. या निवेदनाची प्रतिलिपी मुख्यमंत्री कार्यालय, महसूल राज्यमंत्री, मुख्य सचिव, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, खासदार व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना पाठविण्यात आली आहे. स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांमध्ये या विषयावर तीव्र नाराजी असून कागदोपत्री मंजुरी आणि प्रत्यक्ष कामाचा अभाव हा प्रश्न त्वरित मिटवावा अशी मागणी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.